सोलापूर गोवा विमानसेवा नऊ जून पासून उडाण योजनेबाबत नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह सोलापूरकरांची प्रतीक्षा अखेर संपली असून येत्या नऊ जून पासून सोलापूर ते गोवा या मार्गावर कमर्शियल विमानसेवा सुरू होत आहे ही माहिती सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी जाहीर केली मात्र ही सेवा उडाण योजनेअंतर्गत नसेल हे विशेष आहे उडान योजनेच्या माध्यमातून विमानसेवा सुरू होईल अशी आशा सोलापूरकरांना देण्यात आली होती या योजनेत तिकीट दर दोन ते हजार चारशे एकावन्न रुपये तर कमाल पाच हजार सहाशे रुपये पाच टक्के जीएसटी स इतके आहे त्यामुळे नागरिकात नाराजीचं सूर उमटू लागला आहे दरम्यान मंगळवार दुपारपासून ऑनलाईन तिकीट बुकिंगला सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी वेबसाईटवर प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळे फ्लाय एक्क्याण्णव ची अधिकृत वेबसाईट सायंकाळी हॅक झाली सोलापूरच्या हवाई प्रवासासाठी हा एक सकारात्मक टप्पा असला तरी उडान योजनेचा लाभ न मिळाल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे नमस्कार सोलापूरकरांसाठी आज अतिशय आनंदाचा दिवस आहे सोलापूरच्या विमेन सेवेला आजपासून तिकीट विक्रीला अखेर सुरुवात झालेली आहे फ्लाइट अँटीनाईन या एअरलाइन्सच्या वतीने सोलापूर ते गोवा ही सर्व्हिस आता प्रथम सुरुवात होत आहे येणाऱ्या काळात सोलापूरपासून मुंबई असेल हैदराबाद बेंगलोर व भारतातील अन्य काही मेट्रो शहरासाठी देखील विमानसेवा लवकरच सुरुवात होणार आहे ही विमानसेवा सुरू होण्यासाठी महाराष्ट्राचे कर्तृत्वान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत त्याचबरोबर त्यांचे विशेष प्रयत्न व सहकार्य लाभले असे केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री आदरणीय मुरलीधरांना मोहोळ ज्यांनी सातत्याने या विमानसेवेला लवकर सुरुवात व्हावी म्हणून पाठपुरावा केला अशी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार वोरेसाहेब यांचा मी मनापासून आभार मानतो आज या ठिकाणी अक्कलकोटचे आमदार भाजपाचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष श्रीयुत सचिनदादा कल्याण शेट्टी यांचाही या उल्लेख करावासा वाटतो त्यांनी देखील सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यासाठी दिल्ली वारी केली यासाठी प्रामाणिकपणे के प्रयत्न केले आणि आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे आज गोव्याला ही जी एअरलाईन्स सुरू झालेली आहे गोवा या इंटरनॅशनल एअरपोर्ट पासून आपल्याला भारतातील त्याचबरोबर विदेशातील अनेक ठिकाणी सोयीस्कर कनेक्टिव्हिटी मिळणार आहे त्याचबरोबर को, तळ कोकणातील जे पर्यटक या ठिकाणी दर्शनासाठी धार्मिक पर्यटनाला येत असतात विशेषतः कोणकोट पंढरपूर तुळजापूर या सगळ्या धार्मिक कार्यासाठी येणाऱ्या लोकांना सुद्धा ही एअरलाईन्स निश्चितच सोयीची होणार आहे मी ही सगळी प्रक्रिया अनेक प्रशासकीय अडचणी दूर करण्यासाठी ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले एक सोलापूरच्या भूमिपुत्राप्रमाणे ज्यांचं या विमानसेवेसाठी से योगदान राहिलं आहे ते सोलापूरचे माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब देखील यांचा देखील मी मनापासून आभार मानतो की त्यांनी येणाऱ्या सगळ्या अडचणीवरती मार्ग काढत त्या अडथळा दूर करत ही विमानसेवा सुरू होण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केलेला आहे मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शासनाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच सगळ्यांना खात्री देतो की फक्त गोव्यापुरतच नाही तर येणाऱ्या काळात अन्य मोठ्या सगळ्या शहरांसोबत देखील सोलापूरची विमानसेवा सुरू होईल हा विश्वास देऊन पुनशे एकदा केंद्र सरकार महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो